त्यामुळे सर्व शासनाने आपल्याला मागच्या बघेट मध्ये एक हजार कोटीची तरतूद केलेली आहे त्या तरतुदीमधून आपण कामाचे कामाचा आणि आपण पाहत असाल की आपण पहिल्या टेस्ट मध्ये आंबेडकर खूप खराब असल्यामुळे स्ट्रेचे सिलेक्ट केलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही आठ न पूर्णपणे सर्वे तयार करून ठेवलेला आहे परंतु मध्यंतरी काही कारणामुळे आमचं काम थोडं एक महिना डिले झालं म्हणजे काय थोडं प्रेशर वगैरे सील झाला होता मध्यंतरी कालच आमचं ओपन झालेला आहे आणि आम्ही आता जे इथं मोठं आमचं लेबर कॅम्प किंवा प्लांट हे सगळं एस्टॅब्लिश केलेलं आहे आणि आपलं प्रोजेक्टचा कम्प्लिशनचा कालावधी तीस महिन्याचा आहे पण आपलं मोस्टली टार्गेट आहे की जो भिवंडी मोठ्या प्रमाणात खराब झाला आहे आणि हेच पहिल्यांदा आपलं एक वर्षाच्या कम्प्लीट करायचं टार्गेट ठेवलेला आहे त्यानुसार आपलं कामही चालू आहे शक्य लवकर आपल्याला चांगला रस्ता कारवाई होऊन जाईल मी आशा व्यक्त आपण बऱ्याच वेळा भेट झालेले आहे बऱ्याच वेळा मी आपल्या मीटिंगला पण आलेलो आहे पण आता कसं आहे की कामाला आपल्याला वर्कआउट दिल्यामुळे आपल्याला काम शंभर टक्के होणार याची खात्री आहे थोडेसे काही प्रॉब्लेम्स येतात जसे आता सर बोलले की नवीन काय करायचं म्हणलं की जुनी लोक मध्ये येतात त्याच्या तसं आम्हीही बोरलोय म्हणजे आता दोन अडीच महिने आम्ही जो प्लॅन टाकतोय त्या ठिकाणी आम्हाला त्रास होतोय की बंद येतो तो, तो मध्येच रस्ता खोटतो त्याला जायला जागा देतो नाही आम्ही सफर करतोय नाही असं नाहीये पण आमचंही चाललंय ते बोलून बोलून चाललंय म्हणजे आम्हाला काल परवा आमचं सगळं फायनल झालं त्याच्यामध्ये प्लॅन पण आमचा अठ दहा दिवसात चालू होईल आणि आपलं काम कामही दहा दिवसात चालू होऊन आम्ही मोठे मोठे स्टेचेस एवढ्या करता घेतले की तीन तीन किलोमीटर रस्ता एकदम अटॅटॅम होऊन जाईल आणि जेणेकरून वारा भिवंडी वन साईड आम्ही खोलतोय पाहिजे त्याच्याकरता की जेणेकरून आपल्याला कमीत कमी वीस ते पंचवीस किलोमीटर एका वेळेस पूर्ण करू त्या बाजूला कमीत कमी लाईट व्हेकल पावसाळ्यात सोडू जो काही घडण्याची समस्या जो काही त्रास आपण पाच सहा वर्षामध्ये सगळ्यांनी हे केलेलं आहे त्याच्याबद्दल आम्ही माफी मागायला पाहिजे आपल्या सर्वांची पण ठीक आहे आता आपलं काम चालू झालेलं आहे दोन वर्षामध्ये आपल्याला चांगला दर्जा चांगला दर्जाचा रस्ता द्यायचं काम सार्वजनिक वाता होऊन जाईल एवढी मी आशा व्यक्त करतो यहाँ से जो जाएगा भिवंडी भिवंडी में टेंडर खाली आनंद तक है आगे का क्या है आगे वापस भिवंडी में जाना लगेगा क्या होने वाला है शेलर तक है शेलर का जो कंक्रीट रोड है ना वहाँ तक है वहाँ तक डबल रोड होने वाला है वो थोड़ा फॉरेस्ट है तो विश्व भारतीय फटाकर के आगे जाओगे वहां से सिग्नल रोड है रो लेकिन वो दस मीटर होने वाला है अच्छा सात मीटर है ना अभी तो दस से बारह मीटर हो जाएगा वो तो। नहीं तो नहीं इतना नहीं होगा लेकिन ज्यादा अच्छा। ड्रग्स अपना ट्रक व्हीकल्स इधर से आता है मनोर से या इधर से आता है बॉम्बे से जो ट्रैफिक आ रहा है बॉम्बे से वो तो रात को आता है थोड़ा फ्री मिल जाएगा ना सर थोड़ा सा क्या अपने इधर जाता तकलीफ यहाँ पे है रोड की फैसिलिटी अच्छी नहीं है एक दूसरा क्वेश्चन था जो बरोडा से जे जा रहा है yes. दिल्ली जे रोड ऊपर से क्रॉस हो रहा है आंदगांव ऐसी yes. वो में ड्रॉप नहीं दे रहे हैं एन एच है नहीं वाले नहीं। तो, तो आप लोग बहुत लेट हो गया अभी अच्छा अभी वो पालघर के जो आकुरेश रोड पे आकुरली आता है तो हमारे अंबाड़ी से चार किलोमीटर अंदर ड्रॉप आने वाला है अच्छा तो वो ड्रॉप तक का पांच किलोमीटर का रोड ही डबल कर दो अच्छा तो वो तो दो दो वो है, में हुआ है।, है जो सिरसा नाम वाली रास्ता बोल रहे हैं ना वो है मंजूर है काम चालू रास्ता वो भी चल डबल नहीं कम से कम दस मीटर तो हो जाएगा छह सात किलोमीटर का पीछे गाँव में ड्रॉप तो हम आपको तो कर रहे, है आप है। वो रहे हैं कि भाई आपस में कोऑर्डिनेट लेकिन होना कम से कम मेरा ये अम्बड़ी से वाडा तक एक साइड कंप्लीट करने का इलाज है सर वाडा से अम्बड़ी तक ये बीस किलोमीटर की स्ट्रेच है ना पूरा ऐसी

आपके जो जो सबसे yes, का और उनके राजभाव करतो इंटरेस्टिंग लेन आहे ना काय चालू केलं इंटरेस्टिंग रोलराचं मटेरियल आहे ना ते डिलीट करून काढतोय आणि इकडं सफोच्या बाजूला टाकून घेतोय आपला रोलर आहे रेडर आहे वॉटर टँकर आहे हा मशीनरी आपण सगळं मेंटेन करतोय आपण घेतो साहेब करून आमचा पत्रकारांकडून पण एक प्रश्न आहे की जो आपला रस्ता बनतोय तिथे वन विभाग म्हणजे फॉरेस्टचा एरिया जिथे येतोय तिथे आरसीसी होणार आहे की डांबरीकरण होणार आहे आपण आरसीसी प्रस्तावित केलेला आहे याच्यामध्ये अच्छा पूर्ण रस्ताच आरसीसी घेतोय आपण हे मला वाड्याच्या आरोपांनी बोलवलंय त्यांच्याकडे चालू आहे सहाय्य कोणाचं लक्ष सध्या जो रस्ता आपला खराब आहे डांबरीकरण होईल ते होईल पण आपला जो मटेरियल काढला जातो रस्त्याचा जो डांबर काढली जाते म्हणजे खोदून तर तो मटेरियल नाही आपण खड्डे का नाही बुजवत मग चालू केलं ना परवा मशीन मातीच टाकली जाते नाही नाही आता आपण मिलिंग मशीन मागवले आपण गेल्या आकडे आपण दाखवली तिथे चालू केलं बघा म्हणजे जो आपण पुढला कॅच खोदार आहोत त्याच्यामध्ये वरती एक चार डांबर मिळेल ना ते सध्या आपण एक करून तिकडे टाकू कुडूस नाका हा खूप म्हणजे बिझी शेड्यूल आहे वळदळ असते तिथे गाड्यांची ट्राफिक जाम सतत होत असतोय त्याच्यासाठी पोलीस प्रशासनाला पण नेहमीच मोठा तैनात करून म्हणजे मेहनत घ्यावी लागत असते ट्रॅफिकची समस्या खूप आहे तर त्यासाठी तुम्ही काय प्रस्ताव केलाय का ब्रीजचा किंवा आपण विचार केला होता पण आपल्याला तर आपण भविष्यामध्ये एक आपला वाढायचा आहे आणि एकूणच आहे आपण ते प्रस्तावित करू अनधिकृत बांधकाम किंवा जे फेरीवाले टपरीवाले त्यांना तरी हटवू शकतो आपण प्रशासनाची मदत लाईन मध्ये आपली गटर वगैरे सगळे येणार आहे त्याच्यामध्ये तर येणारच नाही सध्या गटर जी आहेत ती तरी तुम्ही मोकळी केली तात्पुरत नाही रस्त्याचं काम चालू आहे ट्रॅफिक जाम होतोय आणि जनतेसोबत पोलिसांना पण त्रास होतोय नक्की नक्की सरांशी बोलतो असंच आम्ही ती मदत करतो Thank you.